से शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है। फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की। हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं।
छावा पिक्चर बघताना संभाजी महाराजांचं जे शौर्य बघताना जो आनंद होत होता, जो अंगावरती काटा येत होता, त्यांची लढाई, ते कसे लढत होते, ते किती धिप्पाड होते, त्यांच्यामध्ये किती शक्ती होती, हे सगळं बघून अतिशय अंगावरती रोमांच उठत होता. तसंच त्याचा जो एंड आहे तो बघताना अश्रू देखील कोसळले. असा एकही व्यक्ती नसेल की जो चित्रपटगृहामध्ये जाऊन रडला नसेल. संभाजी महाराजांचं बलिदान बघून त्याला त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नसतील, म्हणजे किती याचं खूप घट्ट मन आहे, याला पटकन रडायला येत नाही. परंतु असा एकही व्यक्ती नसेल की जो चित्रपटगृहामध्ये जाऊन छावा पिक्चर बघताना तो रडला नसेल, थिएटरमध्ये जाऊन तो रडला नसेल. म्हणजे प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते. म्हणजे प्रत्येक व्यक्ती, म्हणजे आपण असं म्हणतो की बायका खूप लव लवकर रडतात, परंतु प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पुरुष देखील संभाजी महाराजांचं बलिदान बघून चित्रपटगृहामध्ये, थिएटरमध्ये जाऊन नक्कीच छावा पिक्चर बघताना सगळेजण रडले आहेत. आणि तो खरंच इतिहास तसंच आहे की अंगावरती काटा येतो, नको वाटते त्या गोष्टी बघायला की खरंच आपल्या महाराजांच्या सोबत असं झालं आहे, संभाजी महाराजांनी आपल्यासाठी एवढं बलिदान दिलं आहे. म्हणजे असं होते की आपण खरंच त्या काळामध्ये असायला हवं होतं आणि आपण त्यांना वाचू जर म्हणजे वाचू शकलो असतो तर आजचा इतिहास काही वेगळाच असता. परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, ह्या नियतीने होत असतात. काहीतरी अवतार कार्य त्यांचं होतं म्हणून त्यांनी जन्म घेतला, शिवाजी महाराजांनी जन्म घेतला, संभाजी महाराजांनी जन्म घेतला, त्या अगोदर जिजामातांनी जन्म घेतला. म्हणजे ह्या ह्या गोष्टी घडायच्या होत्या, स्वराज्याची निर्मिती व्हायची होती, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि ते होते म्हणून आज आपण आहोत आणि त्यांचं नाव हे अजरामर राहिलं. म्हणजे आज ही जी सृष्टी आहे, ही पृथ्वी आहे, हे ब्रह्मांड आहे, तोपर्यंत त्यांचं नाव हे अजरामर राहील. काल होती तेवीस फेब्रुवारी, माझ्या छोट्या मुलाचा बड्डे होता आणि बड्डेच्या निमित्ताने आम्ही छावा पिक्चर बघण्याचा प्लॅन केला होता. काल संडे असल्यामुळे प्रचंड गर्दी होती, म्हणजे कुठलेही सॅटर्डे संडेचे शो ते संपूर्ण बुक होते, त्यामुळे रात्री आम्हाला पावणे दहाचा शो मिळाला होता. तर घरातून आम्ही नऊ सव्वा नऊला निघालो आणि थिएटरमध्ये पोहोचलो. तिथे देखील प्रचंड गर्दी होती, एवढा रात्रीचा शो होता तरी देखील खूप गर्दी होती आणि सॅटर्डे संडेला तिकीट्स मिळणे तर मुश्किल. दहा दिवस उलटून गेले जवळपास पिक्चर रिलीज होऊन, तरीसुद्धा प्रचंड गर्दी आहे, कारण तो पिक्चरच असा आहे, आपल्या राजांचा पिक्चर आहे आणि प्रत्येकाने हा पिक्चर बघावा, म्हणजे चित्रपटगृहामध्ये जाऊन आवर्जून आपण पिक्चर बघावा, आपल्या मुलांना दाखवावा. मूव्हीज बघणंच आम्ही बंद केलं आहे थिएटरमध्ये वगैरे जाऊन, कारण की आजकालच्या मूव्ही बघण्यासारख्या देखील नसतात. परंतु आपल्या राजांचा हा इतिहास आहे, त्यामुळे प्रत्येक आईवडिलांची ही नैतिक जबाबदारी आहे की आपल्या मुलांना आवर्जून हा चित्रपट दाखवावा आणि चित्रपट बघितल्यानंतर सुद्धा मुलांना त्या गोष्टी समजून सांगाव्या, कारण की मुलांना सगळाच इतिहास माहीत आहे असं नाही, किंवा आपल्यापैकी देखील खूप जणांना सगळाच इतिहास माहीत आहे असं नाही. आणि शिवाजी महाराजांचा किंवा शंभू महाराजांचा इतिहास हा दोन किंवा अडीच तासामध्ये पडद्यावरती मांडणं देखील एका डायरेक्टरसाठी देखील खूप कठीण होऊन जाते, कारण की असे दहा जरी पिक्चर काढले तरीसुद्धा तो जो इतिहास आहे तो असा त्या चित्रपटापुरता मर्यादित रा राहील असंही नाही. चित्रपटामध्ये महत्त्वाच्या गोष्टी घेण्याचा म्हणजे डायरेक्टरचा हा प्रयत्न असतो. चित्रपट खूप छान आहे, म्हणजे प्रत्येकानेच हा रिव्ह्यू दिला आहे की चित्रपट खूप छान आहे.
खूप छा छान वाटला. म्हणजे आत्तापर्यंत मी चित्रपट पाहण्यासाठी आता दहा दिवस जरी उलटून गेले तरीसुद्धा चित्रपट ब बघायला न जाण्याचं कारण हेच होतं की जो शेवटचा जो सीन दाखवला आहे पिक्चरमध्ये किंवा संभाजी महाराजांचा शेवट जसा झालेला आहे तो बघणे अतिशय कठीण होतो. दहावी बारावीमध्ये असेल तेव्हा मी एक पुस्तक वाचलेलं आहे शंभू महाराजांविषयी. मन असं हळहळून जाते जेव्हाही संभाजी महाराजांचा विषय निघतो किंवा संभाजी महाराजांबद्दलचा इतिहास आपल्या नजरेसमोर येतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. म्हणजे चित्रपटाचा जेव्हा काल मी चित्रपट जेव्हा बघितला तेव्हा एंडिंगमध्ये खूप असं दाखवलं नाही, म्हणजे ते दाखवण्यासारखंही नाही. आपल्या राजांनी जे बलिदान दिलं आहे ते बघण्यासारखंही नाही. आणि कुठलाच मला तर असं वाटते की कुठलाही शिवप्रेमी असेल किंवा शंभूप्रेमी असेल तो तो एंड आहे तो बघू शकेल स्वतःच्या डोळ्यांनी. तो बघणं अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे देखील मी पिक्चर बघण्याचं टाळत होती, परंतु मुलांचा हट्ट होता की पिक्चर बघायचा आणि मलाही वाटलं आता सगळेजण खूप छान रिव्ह्यू देतात तर आपण एक वेळ हा पिक्चर बघावा. पिक्चर खूप चांगला आहे. ज्या विकी कौशलचं काम देखील खूप छान केलं आहे त्यांनी. म्हणजे असे असंख्य सीन आहेत जे खूप छान झाले आहेत. आणि त्यांची जी दहाड असते, म्हणजे आपण विचार करू शकतो की sambhajimaharaj हे असेच असतील, असेच ते त्या औरंगजेबांच्या सैनिकांच्या समोर नमले नसतील, असाच त्यांचा एक बाणा असेल, त्यांच्या नजरेमध्ये एक तेज असेल, असेच sambhajimaharaj असतील असं विकी कौशलकडे बघून आपल्याला वाटते देखील. अक्षरशः पिक्चर बघताना देखील डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. म्हणजे कंटिन्यू जेव्हापासून पिक्चरची सुरुवात झाली तेव्हापासून की आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की म्हणजे एवढं सगळं झालं तर देव कुठे होते असं एक वा वाटणं आपल्याला साहजिक आहे की देवा खरंच तू का त्या त्यांनी एवढं बलिदान दिलं त्यावेळी त्यांच्या मदतीसाठी तू धावला नाही. परंतु एक जर का आपण वेगळा विचार केला, एका वेगळ्या साईडला राहून जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येते की ते जे म्हणजे ते जे लोक होते ते असामान्य लोक होते, प्रचंड शक्तिशाली होते. shivaji maharaj, sambhajimaharaj की ते एक अवतार पुरुषच होते. कारण की असे युगपुरुष होणे परत शक्य नाही. ते जे झाले ते एकच, एकमेवच. shivaji महाराजही होणे नाही आणि संभाजी महाराजही होणे नाही, कारण की त्यांच्यामध्ये प्रचंड शक्ती होती. शिवाजी महाराजांमध्ये चातुर्य होतं. shivaji maharaj महाराजांचे अनेक पैलू होते वेगवेगळे त्यांचे, म्हणजे त्यांचे व्यवसाय करण्याचे पैलू असतील किंवा जवळ करण्याचे पैलू असतील किंवा त्यांचं बौद्धिक चातुर्य असेल, हे शिवाजी महाराजांमध्ये खूप होतं. shivaji maharaj हे बुद्धीने लढायचे आणि संभाजी महाराजांमध्ये प्रचंड शौर्य होतं, प्रचंड त्यांच्या मध्ये शक्ती होती आणि त्यांच्यामध्ये ती शक्ती होती म्हणूनच त्यांनी एवढं मोठं बलिदान दिलं. तर तुम्ही विचार करा, ज्या व्यक्तीचे समजा डोळे काढले, त्यांची जीभ कापली, त्यांची स्किन काढली, त्यांच्यावरती त्यांनी मीठ लावलं, म्हणजे त्यांचा जो इत त्यांचं जे बलिदान आहे त्यांच्या म्हणजे पिक्चरमध्ये तर खूप कमी, म्हणजे पिक्चरमध्ये ते दाखवण्यासारखंही नव्हतं ॲक्च्युली, परंतु त्यांना खरंच त्यांना उंटावरती बसवलं, त्यांची धिंड काढली, मारलं, भाले टोचले, त्यांच्यावरती लोकं थुंकत होते. म्हणजे शिवाजी महाराजांच्या नावासाठी ते लढले, स्वराज्यासाठी ते लढले, म्हणजे एवढं क्रूर मरण त्यांनी पत्करलं ते फक्त आपल्यासाठी. तर आपण पिक्चर बघून किंवा आपल्याला मध्ये एक असं रोमांच उठतो की पिक्चर पुरताच नव्हे परंतु आपण नेहमी करता लक्षात ठेवायला हवं की शिवाजी महाराजांची शिकवण काय होती, संभाजी महाराजांची शिकवण काय होती. तर म्हटलं म्हणूनच म्हटलं जाते की कसे जगावे हे शिवाजी महाराजांकडून शिकावे, परंतु बलिदान कसे द्यावे हे संभाजी महाराजांकडून शिकावे. म्हणजे आत्ताच्या पिढीला ते पिक्चर पिक्चरच्या माध्यमातून दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. जी आपली पिढी आहे, पुढची पिढी आहे, परंतु ते तेवढंच मर्यादित नाही, ते पिक्चरपुरतेच मर्यादित न ठेवता त्यातून त्यांना काय बोध देता येईल किंवा त्यातून त्यांना अजून इतिहास कसा आपला समजून देता येईल याचा देखील प्रयत्न करावा. अजून डीपली जाऊन त्यांना इतिहास सांगावा, बोलून दाखवावा, मुलांना वाचन करावं लावावं, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. खरं सांगू का, मी पिक्चर बघून आल्याच्या नंतर म्हणजे आज मला व्हिडिओ मी खूप लेट बन बनवायला घेतला आहे. माझी म्हणजे बोलण्याची कॅपॅसिटीच नाही आहे पिक्चर बघून आल्याच्या नंतर, एवढी निशब्द मी झाले. ॲक्च्युली तो सगळा इतिहास मला माहीत होता, वाचलेला होता, परंतु तरीसुद्धा पिक्चर जेव्हा आपण बघतो किंवा मोठ्या पडद्यावरती आपण बघतो तेव्हा तो एक इम्पॅक्ट आपल्या मनावरती राहत असतो. तसंच आज झालेलं आहे. आणि खरंच म्हणजे त्यांनी आपल्यासाठी काय केलं, आपल्यासाठी किती जीवाचं बलिदान दिलं आणि आपण त्यांना वाचू शकत नाही. म्हणजे असं वाटतं इतिहासामध्ये आपण मागे जावं आणि त्यांना वाचवावं, खरंच असं मनापासून वाटते. आणि प्रत्येक शिवभक्ताला हे ह्या गोष्टी मनापासून वाटतच असतील, आपल्या प्रत्येकाला ह्या गोष्टी वाटत असतील, परंतु त्याला इलाज नाही. एवढी एक गोष्ट करू शकतो की आपण त्यांच्या विचारावरती चालू शकतो. आपल्याला काही खूप आता लढाया वगैरे लढायच्या नाही किंवा बाहेर कुठे जायचं नाही, परंतु आपण समाजामध्ये देखील थोडंसं देणं लागतो. त्या त्यांची जी शिकवण आहे की समाजासोबत कसं जगायचं, कसं वागायचं, ते आपण आपल्या मनामध्ये रुजवायला हवं, आपण आपल्या मुलांमध्ये रुजवायला हवं. आपल्या मुलांमध्ये संस्कार रुजवणं अतिशय महत्त्वाचं आहे. बाहेर जी अराजकता सध्या फैललेली आहे त्यामध्ये आपण आपल्या मुलांना ही ही शिकवण देणं अतिशय महत्त्वाचं आहे की shivaji maharaj कसे जगले, संभाजी महाराजांचं बलिदान काय होतं, त्यांनी त्यांच्या वडिलांच्या नावासाठी काय केलं, त्यांनी स्वराज्यासाठी काय केलं, ह्या गोष्टी मुलांना समजून सांगणे देखील तेवढ्याच गरजेचं आहे. तेव्हाच आजकालची मुलं देखील आपल्या आईवडिलांचा आपल्या आईवडिलांचा मान सन्मान करायला सुरुवात करतील. मुलांना फक्त पिक्चर दाखवून तेवढ्यावरती थांबू नका, मुलांना त्याच्या पुढच्या देखील गोष्टी सांगा, त्यांना समजून सांगा. आता छोटा जर का मुलगा असेल, समजा आता माझा पाच वर्षाचा मुलगा आहे, त्याला तर ह्या गोष्टी माहीत नाही, परंतु त्याला त्याला shivaji maharaj माहिती आहे, त्याला sambhajimaharaj माहिती आहे, त्याला शिवमुद्रा देखील पाठ आहे, त्याचा अर्थ कळत नाही परंतु त्याला शिवमुद्रा पाठ आहे. प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो शिवशिवशा मुद्रा भद्रा विराजते, म्हणजे त्याच्या बोबड्या भाषेमध्ये देखील म्हणत असतो, परंतु तो म्हणत असतो, त्याला त्याचा अर्थ सध्या पूर्ण माहीत नाही, तर त्याला एक ना एक दिवस तरी त्याचा अर्थ त्याला माहीत होईल, त्याला त्या गोष्टी कळायला लागतील. म्हणून आपण आपल्या मुलांना थोडं का होईना परंतु ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकवायला हव्यात. म्हणजे पिक्चर बघून आल्याच्यानंतर आपलं देखील कर्तव्य आहे की आपण आपल्या मुलांना ह्या गोष्टी समजवून द्याव्यात. आणि याच्या माध्यमातून किंवा अनेकशे पिक्चर संभाजी महाराजांवरती आले. आता छावा मोठ्या पडद्यावरती रिलीज झाला, हिंदी भाषिक लोकांना देखील आपले shambhuraje काय होते, संभाजीराजे काय होते हे कळायला मदत होईल. बाहेरच्या जगातल्या लोकांना देखील संभाजी महाराजांचा इतिहास हा कळायला नक्कीच मदत होईल. आणि आत्तापर्यंत जे जे काही सिनेमे म्हणजे बनलेले आहेत ते मराठी भाषिकच होते. हा एकमेव हिंदी सिनेमा आहे. खूप चांगली गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या पडद्यावरती हिंदी सिनेमा रिलीज होतो आणि आपल्या राजांबद्दल बाहेरच्या लोकांना, परप्रांतीयांना देखील कळायला मदत होईल त्या अनुषंगाने. परंतु आपण जशी शिवाजी महाराजांची जयंती करतो तशी संभाजी महाराजांची देखील जयंती आपण करायला हवी. आणि आत्तापर्यंत sambhajimaharaj हे कुणाला माहीत नव्हते, म्हणजे या पिक्चरच्या माध्यमातून वगैरे सगळ्यांना माहीत होत आहे संभाजी महाराजांचं कार्य काय होतं, त्यांचं बलिदान काय होतं. एकोणीसशे ऐंशीमध्ये वगैरे जे विजयराव देशमुख होते त्यांच्या अथक परिश्रमातून, ते एक शिव कथाकार आहेत, त्यांच्या अथक परिश्रमातून त्यांनी sambhajimaharaj काय होते हे जगाला सांगितले. त्यांनी ते shivaji maharaj ही हे ही कादंबरी लिहिली, हे पुस्तक लिहिलं. विजयराव देशमुख यांचं कार्य देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या याच्यापासूनच त्यांनी म्हणजे त्या शिव शिवाजी महाराजांची जयंतीचा शिवाजी महाराजांची जयंतीची खरी तारीख ही त्यांनी प्रमाणासहित दिली आहे. शिवाजी महाराजांची जयंती या एकोणावीस तारखेला आपण का साजरी करतो याचे संपूर्ण प्रमाण त्यांनी दिलेले होते. त्यानंतर जिजामाता ज्यांचा जन्म सिंदखेड राजामध्ये आहे, म्हणजे सिंदखेड राजा अगदी आमच्या गावाच्या जवळच आहे. सिंदखेड राजामध्ये मध्ये जिजाबाईंचा जन्म झालेला आहे. लखुजी जाधवांच्या त्या कन्या आहेत. तर ते तिथे त्यांचा वाडा देखील अजून आहे. कधी सिंदखेड राजाला गेले तर आवर्जून तुम्ही लखुजी जाधवांचा वाडा बघावा. जिजामातांचं त्यांनी तिथे म्हणजे रस्त्यावरच आहे जिजाऊ सृष्टी, ती देखील आपल्याला दिसते, ती देखील तुम्ही आवर्जून बघावी. आता बारा जानेवारीला देखील सिंदखेड जिजामातांचा जन्मोत्सव देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये सिंदखेड राजाला साजरा केला जाऊ लागला. ते देखील विजयराव देशमुख यांनी समोर आणलं की जिजामातांचा जन्मोत्सव कसा साजरा करायचा, लोकांना त्यांचा ज जन्मोत्सव साजरा करण्यामागे प्रेरणा दिली. आणि sambhajimaharaj देखील कसे होते हे देखील त्यांनी सा त्यांनी सांगितलं, लोकांना त्याच्यावरती अभ्यास केला, संशोधन केलं आणि ते लोकांच्या समोर मांडलं. तेव्हापासून थोडंफार लोकांमध्ये जनजागृती व्हायला सुरुवात झाली की sambhajimaharaj कसे होते, shivaji maharaj कसे होते, त्यांची ज मूळ जन्मतारीख काय होती. कारण की तिथीप्रमाणे अगोदर जन्मोत्सव साजरा केला जायचा, परं परंतु आपण तिथीप्रमाणे फक्त देवांचा जन्मोत्सव साजरा कर करतो. आपण मा हे महापुरुष होते आणि यांचा जन्मोत्सव हा त्यांच्या तारखेप्रमाणे झाला पाहिजे. आणि एकोणावीस फेब्रुवारी ही तारीख त्यांनी म्हणजे प्रमाणासहित सिद्ध करून दाखवली की एकोणावीस फेब्रुवारीलाच महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता. आता त्याचे देखील खूप म्हणजे पंचांगानुसार त्याच्या त्याचे वेगवेगळे ग्रह नक्षत्र वगैरे आहेत, प्रमाणासहित त्यांनी सरकारच्या समोर मांडले. तेव्हापासून मग आपण शिवजयंती ही एकोणावीस फेब्रुवारी फेब्रुवारीलाच आपण तेव्हापासून शिवजन्मोत्सव हा साजरा करतो. तसंच आपण संभाजी महाराजांचा देखील जन्मोत्सव साजरा करायला हवा. म्हणजे मला हा व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचेल किंवा किती लोक या हा व्हिडिओ बघतील, परंतु खरंच त्यांचं बलिदान हे महान होतं. त्यांच्यासारखं म्हणजे बलिदान आजपर्यंत कधी कुणी दिलं नाही आणि कधी कुणी देणार देखील नाही. त्यांच्यासारखं ते एकमेवच होते ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, आपल्यासाठी बलिदान दिलं. तर आपण फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांच्या त्यांची एक आठवण म्हणून त्यांचा जन्मोत्सव आवर्जून आपण साजरा करायला हवा. गडांचं वगैरे संवर्धन जर करायचं असेल तर आपण काहीच करू शकत नाही जोपर्यंत सरकार या गोष्टीमध्ये हात घालत नाही किंवा सरकार या गोष्टींना गोष्टींचा पाठपुरावा करत नाही. कारण आपण सामान्य माणसं आहोत आणि जोपर्यंत सरकार मनावरती घेत नाही तोपर्यंत आपल्या गडांचं देखील संवर्धन होणार नाही. आणि खरंच आपल्या गडांचं संवर्धन हे करायला हवं. shivaji maharaj गेल्याच्या नंतर स्वराज्य हे पोरकं झालं. त्यानंतर संभाजी महाराजांनी तब्बल नऊ वर्ष झुंज दिली. त्यांनी एकशे सत्तावन्न लढाई लढल्या आणि एकाही लढाईत ते हरले नाही. त्यामुळे औरंगजेबाच्या मनामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती sambhajimaharaj या नावाची. त्यामुळे संभाजी महाराजांना कसं पकडता येईल यामध्येच औरंगजेबाने नऊ वर्ष घालवले आणि महाराजांना शेवटी दगाफटका करूनच पकडलं जवळच्याच लोकांनी. खरंच खूप म्हणजे विचित्र आहे की जवळचेच लोक असे दगाफटका करतात. ते ते जर का कृत्य त्यांनी त्यावेळेस केलं नसतं तर आजचा इतिहास खरंच खूप वेगळा असता. आपला आत्ताचं स्वराज्य खरंच खूप वेगळं असतं. रायगड हा रायगडच राहिला असता. रायगडावरती बत्तीस मनांचं महाराजांचं सिंहासन होतं, ते कुठे आहे आजपर्यंत कुणाला माहीत नाही. किंवा रायगड हा पूर्ण सागवान लाकडांपासून बनवलेला होता. किती सुंदर महाराजांनी रायगड तो बनवलेला होता. म्हणजे जेव्हा आपण वाचतो रायगडाच्या विषयी तेव्हा ते संपूर्ण चित्र समोर उभं राहते की रायगड किती सुंदर होता आणि रायगड आता काय राहिलेला आहे. जर खरंच तेव्हा ह्या गोष्टी घडल्या नसत्या तर इतिहास हा खूप सुंदर घडला असता. इतिहास हा आपल्यासमोर खूप सुंदर पद्धतीने आज उभा असता. आणि अजूनही म्हणजे आपल्याला खूप गर्व आहे महाराजांवरती, शिवाजी महाराजांवरती किंवा जे जे ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं आहे, sambhajimaharaj ज्यांनी ज्यांनी त्यांच्यासोबत लढाईमध्ये मदत केली, बलिदान दिलं, त्या सगळ्या मावळ्यांवरती सगळ्यांवरती आपल्याला अभिमान आहे, आपल्याला गर्व आहे. परंतु sambhajimaharaj आंचं जे बलिदान आहे, जे म्हणजे मोगलांनी, औरंगजेबांनी जे हाल हाल करून क्रूर कृत्य महाराजांच्यासोबत केलं आहे, एवढं क्रूर पद्धतीने त्यांना मारलेलं आहे, ते जर का बघितलं तर खरंच अंगावरती काटा येतो. म्हणजे अजूनही विचार केला तर खूप रडायला येतं, अंगावरती काटा येतो की खरंच का देवा तू तेव्हा मदतीला धावला नाही, तू तर होतास ना, मग तू का नाही धावला तेव्हा मदतीला. पण आपण म्हणतो ना की नशिबामध्ये जे असलं ते सगळं घडते, किंवा असंही आपण म्हणू शकतो की त्यांनी जे अवतार कार्य घेतलं होतं ते महापुरुष होते, त्यांचं अवतार कार्य त्यासाठी होतं. आणि जोपर्यंत सृष्टी राहील, जोपर्यंत हे जग राहील, ही सृष्टी राहील, हे ब्रह्मांड राहील, तोपर्यंत जिजामाता, shivaji maharaj, sambhajimaharaj यांचं नाव हे अजरामर राहील. ब्रह्मांडाचा शेवटचा दिवस असेपर्यंत त्यांचं नाव अजरामर राहील. तर त्यांचं नाव कदाचित अजरामर राहायचं होतं, म्हणून मग युगपुरुष हे असे जन्माला आले. खरंच खूप लोकं म्हणजे वादग्रस्त कधी कधी विधान करत असतात, परंतु ते अत्यंत चुकीचं आहे. आप ते आहेत म्हणूनच आपण आपण आहोत आज, नाहीतर आपलं देखील धर्मांतर व्हायला वेळ लागली नसती. आणि आत्ताच्या काळाचा जर का विचार केला तर आत्ताच्या काळामध्ये आता त्या गोष्टी इतिहास जमा झालेल्या आहेत. आपण समजा इतर जाती धर्माचं, आपण कुठल्याही जातीचं असो तर इतर जाती धर्माचा देखील आपण द्वेष करू नये. म्हणजे मी आता खूप छोटी आहे ह्या गोष्टी बोलण्यासाठी, परंतु देखील एक मी माझं मत मांडते की आपण सगळ्यांच्यासोबत मिळून मिसळूनच वा राहावं. का स्वराज्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक होते. shivaji maharaj काही फक्त एकट्या कुठल्याही जातीचे नव्हते, ते सगळ्यांचे होते आणि ते सगळ्यांचे राहणार आहेत. त्यामुळे आत्ता सध्या आपले जे आपण जगामध्ये वावरताना जगामध्ये आपल्या आजूबाजूला सगळे धर्मीय लोक असतात, आपण सगळ्यांच्यासोबत अतिशय चांगल्या पद्धतीने वागायला हवं, सगळ्यांच्यासोबत मिळून मिसळून वागायला हवं. आपलं देखील समाज, आपण देखील समाजाचा एक भाग असतो, समाजासोबत आपलं काहीतरी देणं लागत असते. आपण स्वतःपासूनच सुरुवात करावी. लढाया लढणं गरजेचं होतं तेव्हा त्या सगळ्या गोष्टी गरजेच्या होत्या, परंतु आत्ताचा काळ सगळा बदललेला आहे, त्या गो सगळ्या गोष्टी बदललेल्या आहे. आणि आता आपण सगळ्यांनी त्यांची जी शिकवण आहे, शिवाजी महाराजांची शिकवण, त्यांच्या शिकवणीवरती आपण चालायला हवं. त्यासोबतच संभाजी महाराजांचं बलिदान देखील आपण लक्षात ठेवायला हवं. आणि एवढंच म्हणजे मला जास्त म्हणजे काही बोलता येत नाही या विषयावरती आणि महा माझा हा विषय देखील नाही, परंतु पिक्चर बघितला आणि मला खरंच खूप गहिवरून, म्हणजे तसं तर पिक्चर सुरुवातीलाच मी सुरुवातीलाच माझे अश्रू अनावर झाले होते, कंटिन्यू डोळ्यातून पाणी वाहत होतं, कारण की मला माहीत होतं एंड हा खूप खतरनाक आहे, खूप म्हणजे न बघण्यासारखा आहे.
परंतु एक असं वाटलं मी तुमच्यासोबत की व्हिडिओ शेअर करू. आता भरपूर दिवस झाले आहे, भरपूर रिव्ह्यू देखील आले आहेत, परंतु माझ्या ज्या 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 गोष्टी माझ्या मनामध्ये होत्या त्या त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर तुम्ही देखील पिक्चर अजून बघितला नसेल तर तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन पिक्चर नक्की बघा बघा चित्रपट नक्की बघा, मुलांना दाखवा आणि फक्त मुलांना चित्रपटपर्यंतच मर्यादित ठेवू नका, त्यांना आपला इतिहास नक्की सांगा. शिवाजी महाराजांच्या गोष्टी त्यांना सांगा, संभाजी महाराजांच्या गोष्टी त्यांना सांगा, कथा सांगा, त्यातूनच त्यांना या सगळ्या गोष्टी नक्कीच शिकायला मदत मिळेल. आणि जिजामातांचं देखील आवर्जून मुलांना सांगावं की जिजामाता कशा होत्या आणि शिवबा कसे होते. तेव्हाच आजकाल आपण म्हणतो ना की मुलं आपले ऐकत नाही, तर ते ऐकायला देखील सुरुवात करतील. म्हणजे आजकाल मुलं म्हणतात ना, तुला काय कळतं, तुला काय माहिती आहे. तर मी म्हणजे असं जर कधी मुलांनी म्हटलं की तुला काय कळतं याच्यातलं, तर मी असंच म्हणते की नाही, तुला येते का, तुला कळतं का यातलं, असं मुलं कधी कधी बोलतात. तर आपण त्यांना नेहमी करता हेच सांगावं की जिजामातांनी शिवाजी महाराजांना तलवार उचलून लढायला शिकवलं, त्यांना एक स्वराज्याचं स्वप्न त्यांनी त्यांच्यामध्ये रुजवलं होतं ना, म्हणून बाळा तू देखील तसं ऐक, तू देखील ह्या गोष्टी कर, म्हणजे मी तुला जे सांगते ते कर. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर का मुलांना सांगितलं ना तर आपल्याला काही लढायला जायचं नाही. परंतु आता बऱ्याचशा गोष्टी समाजामध्ये जगताना आपण मुलांवरती संस्कार करत असतो, जडणघडण करत असतो आणि यामध्ये मुलांना आप मुलांनी आपलं ऐकावं म्हणून आपल्याला त्यांना त्या गोष्टी सांगणे गरजेचं आहे. आणि खरंच ह्या गोष्टी जर का आपण मुलांना जर का सांगितल्या तर नक्कीच एक चांगली पिढी, पुढची पिढी नक्कीच चांगली व्हायला मदत मिळेल. पुढची पिढी ही अतिशय चांगली होईल जर आपण त्यांना हा इतिहास सांगितला तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.